लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महापारेषणच्या एकलहरे येथील दोन ट्रान्सफॉर्मरमध्ये सोमवारी सकाळी बिघाड झाला. एकलहरा आणि नाशिक तालुक्यातील सुमारे 60 गावे तसंच नाशिक रोडसह आजूबाजूच्या अनेक भागातील वीज पुरवठा जवळपास 12 ते 18 तास हा खंडित झालेला होता. या अनपेक्षित बिघाडामुळे महापारेषणही गोंधळात पडले. दुरुस्तीचे काम जरी सुरू असले तरी किमान 48 ते 72 तास वेळ लागणार असल्याचं महावितरणच्या वतीने कळवण्यात आले आहे. महावितरणकडून पर्यायी स्रोतांच्या माध्यमातून वीज पुरवठा टप्प्याटप्प्यानं सुरू करून वीज उपलब्ध करून देण्याचे शर्थीचे प्रयत्न महावितरणचे सुरू होते. महापारेषण यांनी कळवल्याप्रमाणे पॉवर ट्रान्सफॉर्मर बदल्याच्या कामाची व्याप्ती जास्त असल्याने जवळपास 2 ते 3 दिवस म्हणजेच 48 ते 72 तासांचा अवधी लागू शकतो. या वेळापूर्वी काम पूर्ण झाल्यास तात्काळ वीज पुरवठा पूर्ववत केला जाऊ शकतो. महापारेषणच्या एकलहरे येथील 220/33 kV विद्युत उपकेंद्रातील 50/3 क्षमतेचे पॉवर ट्रान्सफॉर्मर मधील एका पॉवर ट्रान्सफॉर्मरमध्ये गेल्या गुरुवारी 6 जून रोजी आणि उर्वरित 2 ट्रान्सफॉर्मरमध्ये सोमवारी सकाळी बिघाड झाला. या महापारेषणच्या उपकेंद्रातून वीज पुरवठा होणारी नाशिक रोड भागातील महावितरणाची उपकेंद्रे सोमवारी पहाटेच बंद पडली. वीज पुरवठा बंद झाला. मात्र या बंद पडलेल्या उपकेंद्रातील वीजभार व्यवस्थापन करून महावितरण पर्यायी स्रोतांमधून मागणीनुसार टप्प्याटप्प्यानं वीज पुरवठा करत आहे. ग्राहकांनी सहकार्य करण्याचे आवाहन महावितरणाकडून केले जात आहे. वीज ट्रान्सफॉर्मरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं वीज पुरवठा खंडित झालेला आहे. याबाबत ग्राहक महावितरणाच्या कार्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांना योग्य माहिती मिळत नसल्यानं बहुतांश ग्राहक हे त्रस्त झालेले होते. विजेच्या मदतीनं चालणारे व्यवसाय यामुळे ठप्प झाले. जनजीवन आणि व्यावसायिक चक्र देखील कोलमडून पडले. नाशिक रोड आणि आजूबाजूच्या भागातील वीज पुरवठा सोमवारी काही ठिकाणी टप्प्याटप्प्यानं ये जा करत होता. वीज पुरवठा कमी प्रमाणात उपलब्ध करून दिल्यानंतर 2 ते 3 तासांनी तो बंद असल्यानं नागरिकांना तात्पुरताच दिलासा मिळत होता. Bureau report, Nashik news, Nashik.